नाव कसं म्हटलं तुमचं खेडण जिल्हा यवतमाळवर नाव दारू आणि तंबाखू हे दोन व्यसन तुम्हाला आहेत आता आपण तुम्हाला अनलिकून स्प्रेचा डेमो दिला कुठं कुठं स्प्रे मारला फोटो गालावर मारला स्प्रे मारून एक पंधरा मिनिट झोपून राहिला पंधरा मिनिट पण मला नाहीच वाटत त्याच्यानंतर तुम्ही काय खाल्ले आता कसं वाटलं तंबाखू म्हणजे का फेकला माथोडा खाल्ल्यासारखं वाटलं चव लागली नाही अशीच चव लागली तर काय कराल खाणार नाही करायचं म्हणजे शपथ घेतल्यासारखं अशी चव जर राहिली स्प्रेच पण अशी चव लागली तर न खाणं का खाणं कोणाचा बरोबर आहे ना हा झाला तंबाखूचा दारू विषयी लगेच काम करणार नाही दारू आता तुम्ही जेवढी पिला होता वगैरे सकाळी ती जरा तुम्हाला नॉर्मल झाली मगाचे डोळे ना आताच्या डोळ्यामध्ये काय फरक आहे दारू प्यायची इच्छा होईल तुमची दोन तीन चार दिवस पण प्रमाण काय पाहिजे कमी पाहिजे जर चढत नसेल तर तुम्ही प्यायची दारूची इच्छा कमी होणार आपल्या स्प्रेमुळे आणि दारू हळूहळू दारू चढणार दारू जर चढायची बंद झाली दारूची चव पण लागे ना नशा पण होत नाही इच्छा पण कमी झाली तर कर काय करायला पाहिजे करायला पाहिजे ना हा आणि दुसरा मुद्दा भूक वाढते आपल्या स्प्रेमुळे आता स्प्रे मारलाय की नाही पंधरा मिनिटात भूक लागते यांना भूक लागली की काहीतरी खायचं नाही खाल्ला की मग पित्ताच्या उलट्या बिलट्या होऊ शकतात कशामुळे न खाल्ल्यामुळं कारण आता यांची लिव्हर जे आहे ती डॅमेज असल्यामुळं सूज सूज असल्यामुळं एवढ्यावरती सूज आहे एवढे दिवस तुम्ही दारू पित आहे अन्न कमी गेलं आहे दारू जास्त गेले आता उलटं होते स्प्रे मारल्यावर अन्न जास्त जातं आहे आणि दारूचं प्रमाण काय होतं कमी होतं त्यामुळे तुम्ही थोडंसं अपत्त्य पाळणं जर तुम्ही अपथ्य नाही पाळला आणि ह्या स्प्रेमध्ये जर तुम्ही स्वतः जर काही रिस्पॉन्स नाही दिला तर निवासी केंद्राशिवाय पर्याय ओके आता आम्ही ट्रायला आमच्या रिस्कवर तुमच्यात तुम्ही काका म्हटले म्हणून द्यायला हवी स्प्रे पण स्प्रे घेतला आहे तर स्प्रेची रिस्क तुम्ही घ्यायची आहे स्प्रे मारून घ्यायचा आणि त्याला सपोर्ट पण तुम्ही करायचं होत त्याच्यापासून काहीही साईड इफेक्ट काही नाही पण स्प्रे दिल्यानंतर तुम्ही थोडंसं रिस्पॉन्स स्वतः देणं काय गरजेचं ओके त्यासाठी हां